शेतकऱ्यांची सोयाबीन आणि शेळ्या चोरणारे चोरटे पोलिसांनी पकडले आहेत. या घटनेची हकीकत अशी की विजय दिगंबर उंडे यांचे मातापूर तालुका श्रीरामपूर येथील जाळीचे कंपाऊंड असलेले पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले एकूण 53 गोण्या अंदाजे 26 क्विंटल सोयाबीन किंमत साधारण 1 लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी कंपाऊंडचं गेट तोडून चोरून नेले होते. सदर घटनेबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. सोमनाथ वाघचौरे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणावरून सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे सागर गोरख मांजरे यानं त्याच्या साथीदारांसह केला असल्याचं समजल्यानं त्यास पकडण्यासाठी अपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांच्या पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून आरोपी सागर गोरख मांजरे वयवर्ष 28 राहणार मातापूर, गणेश उर्फ स्वप्नील रवींद्र शिरोळे वयवर्ष 40 राहणार मातापूर यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार दिलीप भीमा जाधव वयवर्ष 26 राहणार सायखेडा तालुका निफाड, योगेश भुराजी भवर वयवर्ष 26 राहणार सायखेडा आणि फरार आरोपी प्रशांत मुरलीधर धात्रक राहणार तुळजाभवानी नगर पंचवटी नाशिक यांनी मिळून केल्याचं कबूल केलं. आरोपींकडे विचारपूस करता आरोपी यापूर्वी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांनी प्रथमतः साठवलेल्या सोयाबीनची पाहणी केली. नंतर रात्री उशिरा नाशिकवरून आपल्या साथीदारांना छोट्या हत्ती वाहनासह बोलावले आणि शेडमध्ये ठेवण्यात आलेल्या सोयाबीनच्या गोण्या चोरून नेल्या होत्या. हे करत असताना चारचाकी वाहनाचा आवाज होऊ नये म्हणून गाडी बंद करून शेडपर्यंत लोटत घेऊन गेले आणि गाडीत गोण्या भरल्यानंतर चोरी करून सोयाबीन व्यापाऱ्याला विकली आहे. आरोपी क्रमांक 1 ते 4 यांना सदर गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्यापैकी 19 क्विंटल सोयाबीन हस्तगत करण्यात आली आहे. यातील आरोपी विरोधात अहिल्यानगर, तोफखाना, MIDC, Rahuri, Loni, Shrirampur, Saikheda आदी ठिकाणी जवळजवळ 27 गुन्हे दाखल असल्याचं समजतंय. या आरोपींनी उंबरगाव शिवारात शेतातील जाळीच्या शेडमधून 15 मेंढ्या, एक बोकड आणि एक शेळी चोरल्याचे देखील कबूल केलंय.
पोलीस स्टेशन हद्दीतील मातापूर गावातून 18 ऑक्टोबर 2025 रोजी एका शेतकऱ्याच्या शेतातून 53 गोणी सोयाबीन चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना असे निष्पन्न झाले की याच गावातील आरोपी नामे सागर मांजरे व गणेश शितोळे या दोघांनी त्यांचे नाशिक जिल्ह्यातील सायखेडा गावातील सहकाऱ्यांना पिकअपसह बोलावून पहाटे साधारणपणे 2:30 ते 3च्या दरम्यान या सोयाबीनची चोरी केलेली आहे. त्या अनुषंगाने यातील या चारही आरोपींना काल रोजी आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून ही सर्व सोयाबीन आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे. या आरोपींनी ही जी गाडी आहे, पिकअप गाडी, ही देखील नाशिकवरून बोलावलेली आहे. ती गाडी देखील आपण ताब्यात घेत आहोत. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना मागे जून महिन्यामध्ये उंबरगाव या गावातून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील उंबरगाव या गावातून देखील एक 17 मेंढ्या एका शेतकऱ्याच्या शेतामधून चोरून नेलेल्या होत्या. त्या गुन्ह्याची देखील या आरोपींनी कबुली दिलेली आहे आणि या दोन्ही गुन्ह्यांचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. यातील जो मुख्य आरोपी आहे सागर मांजरे, याच्यावरती यापूर्वी चोरी, घरफोडी असे विविध 23 गुन्हे दाखल आहेत. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून यांनी असेच आणखी काही गुन्हे केले आहे किंवा काय याबाबत पोलीस स्टेशनला तपास सुरू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, डीवायएसपी जयदत्त भवर श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील चारुदत्त खोंडे, दादासाहेब लोंढे, संतोष दरेकर, सचिन धनाड, रामेश्वर वेताळ, संदीप दरंदले, राजेंद्र बिरदवडे, सहदेव चव्हाण, अशोक गाडे, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, समाधान सोळंके, प्रसाद साळवे, अजित पटारे, संभाजी खरात, सचिन दुकळे, मच्छिंद्र कातखडे यांनी केली आहे. यसन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.